सुषमाताई, तुम्ही ऐकलं असेल हा सगळा प्रकार जो आहे, खरं तर नारायण राणे यांनी असं उत्तर दिलंय की तुमच्या भावना दुखावल्या का, पुढारीवाल्यांच्या दुखावल्या का, असा प्रतिप्रश्न त्यांनी केलाय. काय वाटतंय तुम्हाला याविषयी?
नारायण राणेंची कालची एकूण भाषा ही कमालीची दमदाटीची, उद्दामपणाची आणि गुंडगिरीची भाषा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य आणि महाराष्ट्राच्या जनतेचा ऊर्जस्वल ऊर्जेचा स्रोत आहे आणि त्यांच्या संबंधाने राजकारण करून घाईघाईने पुतळा उभा करणाऱ्या लोकांना प्रश्न विचारण्याच्या ऐवजी ज्या लोकांच्या मनात महाराज अधिराज्य करतात त्या लोकांनाच प्रश्न काल राणे ज्या पद्धतीने विचारत होते त्यावरून गृहमंत्र्यांनी काय पद्धतीची सूट दिली. कारण मला नारायण राणेंबद्दल काही बोलायचंच नाहीये. मला असं वाटतं की नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, ह्या सगळ्या कळसूत्री बाहुल्या आहेत. सूत्रधार आहेत ते देवेंद्र फडणवीस साहेब. फडणवीसांना हे मान्य आहे का? कारण फडणवीस ठोकून काढाची भाषा करतात आणि राणे म्हणतात की मी घरात घुसून मारीन. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने काही प्रश्न विचारले की हे घुसून मारणार, हे पत्रकारांचे बूम ओढणार, हे पत्रकारांना भावना दुखावल्या का म्हणून विचारणार. कोण आहेत नारायण राणे आणि समजतात काय स्वतःला ते?
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्याविषयी बोलावं अशी तुमची मागणी आहे. मात्र सुषमाताई, खरं तर छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळतो यामध्ये कोणाच्या भावना दुखावल्या हा प्रश्नच कसा येऊ शकतो?
प्रश्नच नाही, कारण देवेंद्र
सबंध महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या आहेत, संपूर्ण देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत.
एक्झॅक्टली मी तेच म्हणते की त्यांना हा प्रश्नच सुचतो कसा? म्हणजे याचा अर्थ राणेंच्या भावना अजिबात दुखावलेल्या नाहीत, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांच्या भावना अजिबात दुखावलेल्या नाहीत, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांना शिवाजी महाराज हे फक्त मतांच्या राजकारणासाठी हवे आहेत, बॅनरवर लावण्यासाठी हवे आहेत, ते त्यांची अस्मिता वगैरे अजिबात नाहीये. आणि यासाठी मी देवेंद्रजींना जबाबदार यासाठी धरते की हेच देवेंद्रजी म्हणतात की ठोकून काढा, ठोकून काढा. यांनी ठोकून काढा म्हणायचं आणि राणेंच्या पोरांनी पोलिसांना धमक्या द्यायच्या आणि राणेंनी तर चक्क घरात घुसून मारीन म्हणायचं. पुतळ्याबद्दल प्रश्न विचारले तर राणे देवेंद्रजी स्पष्टपणे नौसेनेवर गोष्ट ढकलतात. मग नौसेनेची जबाबदारी राजनाथ सिंगवर आहे, मग काय राजनाथ सिंगांना ते जबाबदार धरतात का? देवेंद्र फडणवीसांनी एक रीतसर पत्रकार परिषद घेऊन जे जे प्रश्न आतापर्यंत पत्रकारांनी, जनतेने आणि विरोधकांनी उभे केलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं बैजवार देणं अपेक्षित आहे, जे ते अजूनही देत नाहीयेत.
सुषमाताई, आपल्यासोबत पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. भोईटे सर तुम्हाला काही प्रश्न विचारतील.
सुषमाताई, ज्या पद्धतीने घटनाक्रम घडतोय, सिंधुदुर्गात काल जे काही घडलं आणि नारायण राणे यांनी पुढारी न्यूजच्या भावना दुखावल्यात का असं विचारणं म्हणजे pudhari news बदलापुरात यंत्रणा शंड लेकींसाठी बंड असा प्रश्न विचारून आक्रमकपणे कव्हरेजमध्ये पुढे होती. सिंधुदुर्गात सुद्धा महाराजांचा अपमान, महाराष्ट्राचा संताप अशा लोकभावना मांडणारी या माती आणि मातीशी इमान राखणारी पत्रकारिता करत अग्रेसर होती, आक्रमक होती. कुठेतरी सत्ताधारी नेत्यांच्या बोलण्यातून तुम्हाला या अशा आक्रमक मराठी पत्रकारितेविषयीचा राग, संताप, तिरस्कार दिसतोय का?
दादा, दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये. मुळात ना सत्ताधाऱ्यांना एका गोष्टीचा विसर पडला आहे की पत्रकार हे पत्रकार असण्याच्या आधी या मातीतली माणसं आहेत, इथल्या मातीशी त्यांची नाळ आहे आणि त्यांना छत्रपती शिवराय असतील किंवा फुले शाहू आंबेडकर असतील, इथल्या महापुरुषांबद्दल त्यांच्या मनात कमालीचा आदर आहे आणि जो आदर सत्ताधाऱ्यांकडे अजिबात नाहीये. कारण सत्ताधाऱ्यांना ही सगळी प्रतीकं नामशेष करून त्यांना गोळवलकर हेडगेवार प्रतीकं स्थापित करायची आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की पत्रकारांचं एक स्वतंत्र अस्तित्व असतं आणि लोकशाहीचा चौथा खांब म्हणून पत्रकार आपल्या जीवाची बाजी लावून काम करतात. याच गोष्टीचा मुळात सत्ताधाऱ्यांना विसर पडलाय. त्यांना जो कोणी प्रश्न विचारेल त्याला लगेच ते ठोकून काढायची भाषा करत आहेत आणि पत्रकारांचा बूम ओढण्यापर्यंत मजल जाते. काल मी बघितलं पत्रकारांचा बूम ओढतात, ए कोण रे तू, पुढारीचा का, पुढारीचा आहेस का तू, पुढारीचा आहेस का म्हणजे भीती वाटते पुढारीची. ही ही काय भाषा झाली? पुढारीचा आहेस का म्हणजे म्हणजे पुढारीने प्रश्न विचारायचे नाहीत काय? म्हणजे तुम्ही पुढारीला काय, तुमची काही दुश्मनी आहे काय? म्हणजे ठरवून तुम्ही पुढारीचा एखादा पत्रकार असेल त्याला टार्गेट करणार आहात काय? काय पुढारीचा म्हणजे काय? हे हे सत्ताधाऱ्यांचा जो उर्मटपणा आहे, सत्तेचा जो कैफ आहे, तो जो माज आहे, तो माज अशा स्टेटमेंट मधून दिसतो.
एकंदरीत ज्या पद्धतीने भावना व्यक्त होतात आहे, म्हणजे विक्रांत, इतरही अनेक मुद्दे आहेत, मात्र मला असं वाटतं की आता जे प्रेक्षक pudhari news पाहत असेल त्यांच्यासाठी तो बाईट पुन्हा आपण ऐकवला पाहिजे की नेमकं आपले कोल्हापूरचे रिपोर्टर शेखर पाटील यांनी नेमका काय प्रश्न विचारला आणि त्याला नारायण राणे या आपल्या मराठी मातीतल्या मराठी खासदार असणाऱ्या ज्येष्ठ नेत्यानं काय उत्तर दिलं ते पुन्हा एकदा आपण ऐकवलं पाहिजे.
माणूस मराठी मातीतला आहे पण त्याची सगळी वृत्ती मात्र एकदम फिरंगी आहे.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करता?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का? काय आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता, आज अडीच लाख आहे. इथे शाळा कॉलेज रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे. वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे.